श्रोते हो नमस्कार. मी शैलेश मोहिते. ऐकूया काही ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानापूर्वी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. या टप्प्यात बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक होणार आहे. राज्यातल्या बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या आठ लोकसभा मतदारसंघाचा त्यात समावेश आहे. या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. परभणीतून सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं चौतीस जण रिंगणात आहेत. परभणीत महादेव जानकर यांना शिट्टी हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे. अकोल्यात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर प्रेशर कुकर चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. हिंगोलीत भाजपाच्या तीन बंडखोरांनी अपक्ष म्हणून दाखल केलेले अर्ज मागे घेतले. नांदेडमधून बेचाळीस जणांनी माघार घेतल्यानं तेवीस उमेदवार रिंगणात आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची राज्यातली पहिली प्रचारसभा आज चंद्रपुरात होत आहे. महायुतीचे चंद्रपूरचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार तसंच गडचिरोली चिमूर मतदारसंघाचे उमेदवार अशोक नेते यांच्यासाठी आयोजित या सभेला थोड्याच वेळात प्रधानमंत्री संबोधित करतील. या सभेसाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वायव्य MUMBAI लोकसभा मतदारसंघातले उमेदवार अमोल कीर्तीकर यांची आज ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी सुरू आहे. कोरोना काळातल्या कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीच्या MUMBAI कार्यालयात ही चौकशी होत आहे. एनसीईआरटी अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं परिषदेच्या पाठ्यपुस्तकांच्या साहित्याची व्यावसायिक वापरासाठी प्रकाशित करणारी कोणतीही व्यक्ती किंवा संस्थेविरुद्ध स्वामित्व हक्क कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. शैक्षणिक संस्थांनी अशी पाठ्यपुस्तकं किंवा कार्यपुस्तकं वापरू नये. त्यातला मजकूर चुकीचा असू शकतो. कोणत्याही व्यक्तीला अशी बनावट पाठ्यपुस्तकं किंवा कार्यपुस्तकं आढळली तर त्यांनी तात्काळ कळवण्याचं आवाहन परिषदेनं केलं आहे. वसईचे माजी आमदार आणि जनता दलाचे ज्येष्ठ नेते डॉमनिक गोन्साल्विस यांच्या पार्थिवावर आज सकाळी अंत्यसंस्कार झाले. वृद्धापकाळानं काल त्यांचं राहत्या घरी निधन झालं होतं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज चारशे चौऱ्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो चौऱ्याहत्तर हजार चारशे त्रेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे त्रेपन्न अंकांची वाढ नोंदवत बावीस हजार सहाशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.